नमस्कार, OOAcademy Pune मध्ये मी पदम जैन आपलं सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की पशुसंवर्धन विभागामध्ये पशुसंवर्धन पर्यवेक्षक पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. जवळपास चौतीसशे दहा पद या ठिकाणी भरले जाणार आहेत. तर याची संपूर्ण माहिती आपण काय आहे ते पाहणार आहे. या ठिकाणी याचा जी आर काय आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत लावायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी नुकतंच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं या ठिकाणी पशुसंवर्धन भरती पदासाठी या ठिकाणी पत्र प्रसिद्ध केलेलं आहे. तर हे पत्र प्रसिद्ध करण्या अगोदर OOAcademyची या ठिकाणी पशुसंवर्धन भरती पदासाठीची बॅच आपली या ठिकाणी चालू आहे. ही बॅच आपण जॉईन करू शकता, कारण की येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही बरेच जण असे आहेत की जे या सेक्टरमध्ये नाही आहे, तुम्ही दुसऱ्या सेक्टरमध्ये आहे, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्ही आतापासून बॅच जॉईन करून घ्यायची आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. बॅचमध्ये आपण नोट्स, टेस्ट सिरीज सर्व फ्री ऑफ कॉस्ट ॲपमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. तसंच या ठिकाणी तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, मागच्या वेळेस आपण पंधराशे प्रश्न तयार केले होते, आता त्यात अजून या ठिकाणी अजून भरपूर प्रश्न आपण देणार आहे. त्यामुळे तुम्हाला यश मिळण्यासाठी आत्ताच्या आत्ता या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता तुम्ही, कारण की तुमचा अभ्यास कमी असल्यामुळे किंवा काही जण तुमच्यापैकी बरेच जण इतर सेक्टरमध्ये कार्यरत आहेत, लक्षात ठेवा. आणि काही जण जे स्पर्धा परीक्षेत सध्या आहेत त्यांना ही पोस्ट काढणं काही कठीण जाणार नाही, कारण की त्यांचा इतर परीक्षेचा इतर विषयाचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे. त्यांना फक्त रिवाईज दिली की त्यांचं सिलेक्शन. तसं या ठिकाणी स्पर्धा ही आतापर्यंत नव्हती, मात्र आता दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चाललेली आहे. त्यामुळे तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि दहा ते पंधरा दिवसांना तुम्ही नोट्स सुद्धा घरपोच मागवू शकता. सध्या नोट्स आता अपडेट आल्यामुळे आता ते अपडेट करणं सुरू केलेले आहेत. ओके, तर हा नंबर आहे, ऍप डाउनलोड करायचा आहे तुम्हाला OOAcademy Pune. आपलं जे ऍप आहे ते आयफोनवर सुद्धा आहे, वेबसाईटवर सुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकता, कम्प्युटरवर सर्व अवेलेबल करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी परिचर शिपाई संवर्गातले एकूण चारशे अडुसष्ट कर्मचारी मृत संवर्ग घोषित केलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसत नसून मी सर्व एक थोडक्यात सांगतो. तथापि उपरोक्त नमूद केलेल्या कर्मचाऱ्याची पशुसंवर्धन विभागातील शासकीय सेवेचा कालावधी सरासरी पंधरा पेक्षा झाला जास्त झालेला आहे वर्षापेक्षा. तर या ठिकाणी आकृती बंधानुसार एकूण मंजूर पदसंख्या बारा हजार दोनशे बावीस असून त्यासंबंधी प्रशासकीय सेवा, लेखा, आस्थापना विविध विषयाचं कामकाज पाहण्यासाठी एकूण मंजूर पदसंख्या सहाशे सत्तेचाळीस आहे. परंतु लिपिक संवर्गातील मधून रिक्त पदांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लेखा आस्थापनावर या ठिकाणी खूप ताण येत आहे. तसंच पशुधन पर्यवेक्षक पशुधन पर्यवेक्षक संवर्गाची सुधारित आकृती बंधानुसार एकूण तीन हजार सातशे बहात्तर पद मंजूर असून प्रत्यक्षात पशुधन पर्यवेक्षक फक्त किती आहेत मंजूर? तीन हजार सातशे बहात्तर असून प्रत्यक्षात फक्त तीनशे बासष्टच लोक काम करत आहेत. किती? तीनशे बासष्ट लोक काम करत असल्यामुळे या ठिकाणी याची भरती लवकर घेण्यात यावी या ठिकाणी जाहिरात देण्यात येत आहे. बघा किती आहेत अधीक्षक, एकूण चोवीस पदसंख्या आहे कर्मचारी आणि एकूण मंजूर पद आहेत पंचेचाळीस, म्हणजे पंचेचाळीस अधीक्षक असायला पाहिजेत, पण आहेत किती? फक्त या ठिकाणी चोवीस आहेत. नंतर या ठिकाणी वरिष्ठ लिपी वरिष्ठ सहाय्यक गट क दोनशे अठ्ठावीस या ठिकाणी मंजूर पद आहेत, मात्र आहेत किती? एकशे सत्तावीस. नंतर गट ड चे चारशे अडुसष्ट आहेत, एकूण किती आहे? तीनशे बहात्तर, मात्र हजर किती आहेत? चारशे अडुसष्ट. नंतर आहेत गट ड साठी लिपिक पशुधन पर्यवेक्षक गट क एकूण तीन हजार सातशे बहात्तर आहेत आणि रिक्त पद आहेत चौतीसशे दहा. किती आहेत रिक्त पद या ठिकाणी? चौतीसशे दहा आहेत. त्यामुळे चौतीसशे दहा पदांची या ठिकाणी जाहिरात येणं अपेक्षित आहे. लक्षात ठेवा, बरेच जण म्हणतील सर जाहिरात आल्यानंतर आम्ही बघूया, तर लक्षात ठेवा तुम्ही घरीच राहणार. तसंही कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी दोन महिने एक महिना चालत नाही, तीन तीन सहा सहा महिने बारा बारा महिने तुम्हाला तयारी करावी लागते. तर तुमच्यासाठी चांगलं आहे की आतापासूनच अपडेट आलेला आहे. गट ड एकूण तीनशे चौसष्ट पद आहेत, तीनशे चारशे अडुसष्ट या ठिकाणी आहेत आणि पंच्याऐंशी पद या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर हे सगळं त्यानुसार पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय पुनर्रचना आकृती बंधानुसार निश्चित करण्यात आलेली लिपिक पद अधीक्षक या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांची वाढवून दहा नऊ दोन हजार एकच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार कारवाई करण्याबाबत या ठिकाणी अट रद्द करून सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांना पशुसंवर्धन विभागात कार्यरत ठेवून या ठिकाणी त्यांना पदोन्नती करण्याची मंजुरी देण्यात यावी. तसंच सोबत उचित कारवाईसाठी सविनय सादर म्हणून या ठिकाणी कालची तारीख आहे तेरा बारा दोन हजार चोवीस हा या ठिकाणी जी आर दिलेला आहे. तर आपण या जी आर नुसार आपण हा जी आर म्हणून या ठिकाणी जाहिरात म्हणून समजून आतापासून तयारी सुरू करायची आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी जसंही अपडेट मी या ठिकाणी टाकत राहणार आहे, याचा अभ्यासक्रम सिलेबस सर्व तुमच्याकडे अवेलेबल करून देणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी पटापट ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. काय करायचं आहे? व्हॉट्सअप पशुधन पशुधन पर्यवेक्षक माहिती पाठवा असा मेसेज करा. मी तुम्हाला ॲपची लिंक, क्यू आर कोड आणि टाइम टेबल सर्व त्या ठिकाणी पाठवून देणार आहे. हा व्हिडिओ आपण आपल्या इतर सर्व गटावर, ग्रुपवर शेअर करायचा आहे. Thank you, धन्यवाद.